रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने माझी उमेदवारी घोषित केलेली आहे मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मानिया नड्डाजी आणि जी, जी शाह होम मिनिस्टर तसेच सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे आभारी आहे की यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे आता उद्या उमेदवारी उमेदवारी अर्ज भरणार आहात उद्या सकाळी अकरा वाजता कशा पद्धतीने माहोल असेल उद्या आनंद आनंद जिंकण्यासाठी आम्ही लढतो आणि जिंकणार शक्ती काय शक्ती आहे त्याच ना प्रदर्शन करायची सवय नाही मला नाही काय नाही त्यासाठी काय आज जाहीर झाले आहे उद्या ज्यांना समजलं आहे उद्या फॉर्म भरणार ते येते सगळे राणेसाहेब वर विश्वास ठेवत नाहीत मात्र आता उमेदवारी जाहीर झालेली आहे किती लाखांच्या फरकाचा अडीच आ... लाखांच्या फरकाने मी निवडून येईल